तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या 18व्या व्लॉगमध्ये. 18वा व्लॉग आहे आपला. तर आजचा व्लॉग असा स्टार्ट केलेला आहे जसा रोज करतोय तसा. तर काल रात्री खूप पाऊस झालेला आहे, बाहेर अख्खा चिखल झालेला आहे. तर पावसामुळे आज काय जास्त कुठं जाता यायचं नाही. काल पावसातच दांड्या खेळलेलो आहे, तो व्लॉग झालेला आहे आवड, बघू शकता तुम्ही. आणि आजचा व्लॉग पण बघा, आता स्टार्ट करतो, बघू आता काय होतंय दिवसभर. आता चाललोय व्हिजिटला देवरोडमध्ये एका ठिकाणी, ते दाखवतो तुम्हाला व्लॉगमध्ये. तर व्लॉग बघा कंटिन्यू. तर चला. होतो देवरोडमध्ये आणि इथं मागचा व्ह्यू बघा किती भारी दिसतोय. आता धुकं त्या डोंगरावर उतरलेलं आहे, त्याच्यामुळे ते भारी दिसतंय थोडं. आता चाललोय कस्टमरच्या घरी व्हिजिटला, बघू आहे का नाही घरी. या कस्टमरनी तर बघा कुठलं लोकेशन टाकलंय, आर्मी एरियाचं या कस्टमरनी लोकेशन टाकलंय आणि तो या लोकेशनला नाहीच आहे. म्हणजे या कस्टमरनी तर वेगळंच काहीतरी केलेलं आहे, आर्मी एरियाचं लोकेशन टाकलेलं आहे. आधार कार्डवर त्याचे हे लोकेशन आहे, पण तो इथं नाहीच आहे. इथं आहे गुरुद्वारा आहे आणि गुरुद्वारात पण कोणी राहत नाही, बरेच दिवस झालेले आहेत. तर असे आता काय सांगू तुम्हाला, असे बरेच कस्टमर आहेत ज्यांनी असे स्कॅम केलेले आहेत बँकेसोबत. तर आता ह्याच्या व्हिजिटमध्ये पण काय फायदा नाही, कारण कॉल पण उचलत नाही. कॉल उचलला होता तेव्हा म्हटलं भरतो EMI, आता कॉल उचलत नाही तर म्हटलं लोकेशनला आपण व्हिजिट करू. लोकेशनला आलो तर हा सापडतच नाही इथं. तर व्लॉग बघा कंटिन्यू. आता दुसरी बघू कुठली व्हिजिट आहे ते जातो आता. तर आता इथं बघा चारी बाजूला जंगल आहे अख्खा. एवढ्या आतमध्ये आलो एकटाच आहे इथं, कुत्रं बी नाही साधं. तर व्लॉग बघा कंटिन्यू. तर आलो होतो घरी मागाशी 4, 4:30, 5 वाजता घरी आलो आणि झोपलो होतो जरा. आता उठलोय, आता वाजले 7. तर आता परत चाललोय गावात. आर्यनचा फोन आला होता, कुठं जायचं आहे काय माहीत नाही अजून. गावात जातो आणि नेमकं काय झालं, मी आवरून बसलोय पण आमची मम्मी गेलीत दरवाजा लावून, कुठं गेलीत काय माहितीच नाही. मोबाईल पण घरातच आहे, दुकानात गेलीत वाटतंय. तर आता मम्मी आल्यावर मग जातो गावात, बघू आता काय होतंय. आणि आज काय जास्त व्लॉगच नाही काढला, सकाळी गेलो तिकडे व्हिजिट मारल्या दोन, तेवढं व्लॉगमध्ये दाखवलं आणि परत काय झालंच नाही, झोपलो होतो घरी येऊन. आणि आता चाललोय मग बाहेर, बघू आता काढतो थोडंफार व्लॉग काढतो, मोठा व्लॉग बनवतो आजचा पण थोडा. आणि पिल्ला बघा कुठं झोपल्यात.
हा बघा इथं पडलाय आणि हा इथं झोपलाय. आणि हे क्यूब तुम्हाला करता येतं का मला कमेंटमध्ये सांगा. मला येतं कारण हे अख्खं आला बघा लगेच. तर मला भरपूर जण विचारत होते की मागं काय लावलेलं आहे तुम्ही, तर मागं सगळे ना कंट्रीजचे फोटो लावलेले आहेत. एवढ्या कंट्रीजमध्ये फिरायचं आहे मला, त्यामुळं लावलेलं आहे. बघा कुठलं कुठलं आहे, इंडिया आहे, बर्लिन, व्हिएतनाम, दुबई, या सगळ्या सगळ्या देशांमध्ये फिरायचं आहे. बघू आता होतंय का नाही सक्सेस. तर ब्लॉग बघा तुम्ही कंटिन्यू. जातो आता गावात, मम्मी काय अजून आली नाही, तर पुढे पुढे ब्लॉग बघा कंटिन्यू. Rio हे उघड उघड गप्पा बस. हे बसतो का? सरक सरक, लय मारीन आत नाही यायचं, लय मारीन. चला तिकडे, आत नाही यायचं.
भात खायचंय का? मग मी फटके देऊ, फटके देऊ का? बस इथं गपचूप बस, गपचूप बस, बस बस बस, गपरे मारू नको.
तिचं हाय करत ना. हाय. झापड आहे.
Rio.
त्यापेक्षा मोठा होणार आहे बरं का तो.
अजून वाढायचं आहे रे.
झालाय. टिकू उभा कर राहते आपला. बारके इकडे, तू तर घाबरच पळाला.
तर आज लय पावसात भिजलोय, काल पण भिजलो होतो, आज पण भिजलो आणि आत्ता वाजले 9 वाजून गेले. तर आजचा काय जास्त व्लॉगच झाला नाही, पाऊस होता, कुठं जाता आला नाही जास्त. आणि सकाळी विजिटला गेलो होतो, तिथला व्लॉग पण बघितला असेल तुम्ही आता. आणि टिकूला वैताग दिला थोडा आणि तिकडे Rio पण येड्यावानी करत होता, ते पण बघा व्लॉगमध्ये दिसलंच असेल तुम्हाला. तर आजचा करतो व्लॉग एंड. आजचा काय नाही झाला जास्त, पण उद्याचा होईन. उद्या जरा काम आहे, पुण्याला जाणार आहे. तर व्लॉग बघा कंटिन्यू. कंटिन्यू म्हणजे संपला आता व्लॉग, काय बघू नका, उद्याचा व्लॉग बघा. डेली बघत जावा आपले, आता काय डेली व्लॉग येणार आहे. तर आत्ताचा करतो एंड, भेटू उद्या.